हरियाणाची प्रसिद्ध youtuber jyoti malhotraला हेरगिरीच्या आरोपांखाली हरियाणाच्या हिस्सारमधून अटक करण्यात आली. पण ज्योतीच्या अटकेनंतर आता हळूहळू देशातलं पाकिस्तानी हेरगिरीचं मोठं रॅकेट समोर येतंय. पंजाब, हरियाणापासून ते उत्तर प्रदेशपर्यंत देशभरामध्ये पाकिस्तानी हेरांचं जाळं पसरल्याचं दिसून येतंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवरती आहेत. पोलिसांनी गेल्या 15 दिवसांमध्ये देशभरातून तब्बल 11 जणांना अटक केली आहे. यामध्ये पुरुष आहेत, महिला आहेत, काही तरुणही आहेत. यात कोणी विद्यार्थी आहे तर कोणी मोठा व्यापारी. पण या सगळ्यांमध्ये एक कॉमन लिंक आहे, ती म्हणजे त्यांच्यावरती पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याचे आरोप आहेत. ज्योती मल्होत्राशिवाय हेरगिरीच्या आरोपांखाली अटक करण्यात आलेले 11 जण नेमके कोण आहेत, त्यांच्यावरती हेरगिरीचे कोणते आरोप आहेत, त्यांना अटक कशी करण्यात आली, सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. रविवारी 18 मे ला उत्तर प्रदेश ATSनं मुरादाबाद इथून एका व्यक्तीला अटक केली. त्याचं नाव Shahzad. शहजादवरती गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISIच्या संपर्कात असल्याचा आणि देशाची गुप्त माहिती पाकिस्तानला पाठवण्याचा आरोप आहे. Shahzad हा कापड आणि मसाल्यांचा व्यापारी आहे. त्याचं उत्तर प्रदेशच्या टांडा गावामध्ये आलिशान घर आहे. Shahzad दिल्लीमध्ये राहून आपला व्यवसाय करायचा. तो पाकिस्तानमधून आणलेले कपडे आणि मसाले भारतामध्ये विकायचा. या निमित्ताने त्याचं पाकिस्तानमध्ये वारंवार येणं जाणं होतं. या काळात तो ISI अधिकाऱ्यांच्या संपर्कात आल्याचं म्हटलं जातंय. त्यानंतर तो आपल्या व्यवसायाच्या आडून ISI agent म्हणून काम करायला लागला. ISIचे भारतामध्ये अनेक एजंट्स आहेत. त्या एजंट्सना पैसे पुरवायचं काम Shahzad करायचा. यासाठी त्याला ISI कडून पैसे मिळायचे. शहजादवर आरोप आहे की त्यानं ISI हँडलरमार्फत पाकिस्तानला भारतातली सरकारी आणि लष्करी माहिती पुरवली होती. एवढंच नाही तर त्यानं उत्तर प्रदेशातल्या अनेक लोकांना ISIच्या प्रशिक्षणासाठी पाकिस्तानमध्ये पाठवलं आणि नंतर त्यांना भारतामध्ये हेरगिरी करण्यासाठी कामाला लावलं. तपासात समोर आलंय की शहजादनं पाकिस्तानी एजंट्सना भारतीय सिम कार्ड पुरवले होते, जेणेकरून ते भारतामध्ये त्यांच्या कारवाया करू शकतील. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन ATSनं Shahzad विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 148 आणि 152 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेला दुसरा आरोपी आहे अरमान. 24 वर्षीय अरमानला 17 मेला हरियाणाच्या नुह इथून अटक करण्यात आली. अरमानवरती आरोप आहे की त्यानं पाकिस्तानी एजंटच्या सूचनेवरून त्यांना भारतीय सिम कार्ड पुरवले होते. अरमान 2023 पासून भारतातल्या पाकिस्तानी हाय कमिशनमधला अधिकारी दानिशच्या संपर्कात होता. तो दानिशला गुप्त माहिती पाठवत होता. अरमाननं नुकतीच डिफेन्स एक्स्पो 2025च्या साईट्सना भेट दिली होती. पोलिसांना अरमानकडून एक फोन मिळाला आहे. त्याच्या माध्यमातून तो पाकिस्तानी एजंटच्या संपर्कामध्ये राहायचा. पोलीस या फोनद्वारे आणखी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. अरमानचे काही नातेवाईक पाकिस्तानमध्ये राहत असल्याचं म्हटलं जातंय. तो त्यांना भेटण्यासाठी 2 वेळा पाकिस्तानमध्ये गेलाय. तो 6 महिन्यांपूर्वीच पाकिस्तानमध्ये गेला होता. अरमानच्या कुटुंबाची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. त्याच्या वडिलांवरती आणि भावावर भ्रष्टाचार आणि चोरीचे आरोप असल्याची माहिती देण्यात आली आहे.
हेरगिरीच्या प्रकरणामध्ये नुह इथूनच 17 मेला आणखी एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. मोहम्मद तारीफ असं त्याचं नाव. तारीफवरती आरोप आहे की त्यानं भारतीय सैन्याच्या कारवायांशी संबंधित गोपनीय माहिती पाकिस्तानी हाय कमिशनला पाठवली होती. त्याच्यावरती दिल्लीतल्या पाकिस्तान हाय कमिशनमधले कर्मचारी आसिफ बलोच आणि जाफर यांना व्हॉट्सअपद्वारे भारतीय सैन्याच्या कारवाईची गोपनीय माहिती पुरवल्याचा आरोप आहे. या बदल्यात त्याला या दोघांकडून पैसे मिळायचे. या प्रकरणामध्ये नुह पोलिसांनी तारीफवरती देशद्रोहाच्या कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी हाय कमिशनमधल्या 2 पाकिस्तानी कर्मचाऱ्यांवरतीही गुन्हा दाखल केलाय. पोलीस आणि तपास यंत्रणांच्या पथकानं रविवारी संध्याकाळी एका गुप्त माहितीच्या आधारे बावला गावातल्या राधास्वामी सत्संगजवळून तारीफला ताब्यात घेतलं. पोलिसांना पाहताच तारीफनं त्याच्या मोबाईलमधून काही चॅट्स डिलीट करण्याचा प्रयत्न केला, पण टीमनं त्याला वेळीच पकडलं. पोलिसांनी तारीफचा मोबाईल चेक केला असता त्यात पाकिस्तानी व्हॉट्सअप नंबरवरती भारतीय सैन्याच्या कारवाईंचे फोटोज आणि व्हिडिओज पाठवल्याचं समोर आलं. तो 2 वेगवेगळे सिम कार्ड वापरून पाकिस्तानी एजंटच्या संपर्कामध्ये होता असंही समोर आलंय. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेला चौथा आरोपी आहे नोमान इलाही. 24 वर्षीय नोमान मूळचा उत्तर प्रदेशातल्या कैरानाचा. तो सध्या त्याच्या बहिणीसोबत हरियाणाच्या पानिपत इथं राहतोय. त्याला 14 मेला पानिपत इथून अटक करण्यात आली. नोमानवरती आरोप आहे की त्यानं ISIचा हँडलर इक्बाल काना याच्यासाठी हेरगिरी केली. तो पानिपतमध्ये राहून भारतीय सैन्याच्या कारवाया आणि सैन्याच्या वाहनांच्या हालचालींची गोपनीय माहिती कानाला पाठवायचा. अटकेच्या वेळी नोमानकडून तब्बल 8 पासपोर्ट जप्त करण्यात आले आहे. तो 4 वेळा पाकिस्तानला जाऊन आलाय. नोमानची मावशी आणि मामी पाकिस्तानमध्ये राहतात, त्यामुळं त्याला पाकिस्तानला ये जा करण्यामध्ये फारशी अडचण यायची नाही. सूत्रांच्या माहितीनुसार नोमानचे वडील अहसान इलाही नकली पासपोर्ट बनवण्याचं काम करायचे. त्यांच्या मृत्यूनंतर नोमान हे काम करायला लागला. तो पाकिस्तान आणि इतर मुस्लिम देशांमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी नकली पासपोर्ट बनवायचा. याच दरम्यान तो दहशतवाद्यांच्या संपर्कामध्ये आला. नोमानकडं पंजाब आणि हरियाणामध्ये पाकिस्तानी एजंटचं नेटवर्क उभं करण्याची जबाबदारी होती. त्यानं पंजाब आणि हरियाणामधल्या अनेक संवेदनशील जागांचे व्हिडिओ बनवून ते पाकिस्तानी एजंट्सला पुरवल्याची माहिती आहे. नोमानला ऑपरेशन सिंदूर दरम्यान श्रीनगरला पाठवण्यात आलं होतं. इक्बाल कानानं त्याच्याकडून गुरुदासपूर आणि पठाणकोट इथल्या सैनिकांच्या हालचालींबद्दल माहिती मागितली होती, अशी माहिती आता समोर आली आहे. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये अटक झालेल्या पुढचा आरोपी आहे देविंदर सिंह. 25 वर्षीय देविंदर मूळचा हरियाणाच्या कैथल गावचा रहिवासी. त्याला 16 मेला हरियाणा पोलिसांच्या स्पेशल डिटेक्टिव्ह युनिटनं अटक केली. देविंदरवरती भारतीय सैन्याशी संबंधित गुप्त माहिती ISI एजंट्सला पाठवण्याचा आरोप आहे. देविंदर हा पाकिस्तानमधल्या शीख धर्मस्थळांना भेट द्यायला गेला होता. तिथं एका तरुणीनं त्याला आपल्या जाळ्यामध्ये ओढलं. त्यानंतर देविंदर 7 दिवस त्या तरुणीसोबत पाकिस्तानमध्येच राहिला. तिथं या तरुणीनं त्याला हेरगिरीचं प्रशिक्षण दिलं.
तिनं देविंदरला पैशांचं आणि आणखी मुलींसोबत ओळख करून देण्याचं आमिष दाखवलं होतं. या आमिषापोटी देविंदर ISI साठी काम करायला लागला. ISIनं देविंदरला भारतातल्या काही विशिष्ट क्षेत्रांबद्दलची माहिती आणि सैन्य क्षेत्रातून बाहेर येणाऱ्या सामानांची माहिती पाठवायला सांगितली होती. यानंतर देविंदरनं पटियाला कॅन्ट क्षेत्राची माहिती आणि फोटोज ISI एजंट्सना पाठवले होते. हेरगिरीच्या बदल्यामध्ये त्याला ISI कडून खूप मोठी रक्कम मिळाल्याची शक्यता आहे. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये अटक झालेली सहावी आरोपी आहे गजाला खातून. पंजाबमधल्या मालेरकोटलाची रहिवाशी असलेली 32 वर्षीय गजाला एक विधवा महिला आहे. तिला हेरगिरीच्या आरोपांखाली 8 मेला अटक झाली. तिनं भारतीय सैन्याच्या हालचालींबाबतची गोपनीय माहिती पाकिस्तानी हाय कमिशनमधला अधिकारी दानिशला पुरवली होती. गजाला 27 फेब्रुवारी 2025ला व्हिसासाठी अर्ज करायला नवी दिल्लीतल्या पाकिस्तान हाय कमिशनमध्ये गेली होती. तिथं तिची ओळख दानिश सोबत झाली. त्यानंतर या दोघांमध्ये नेहमी बोलणं होऊ लागलं. दानिशनं तिला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यासोबत प्रेमसंबंध सुरू केले. कालांतरानं दानिशनं गजालाला पैसे पाठवायला सुरुवात केली. या बदल्यात तो तिच्याकडून गोपनीय माहिती मिळवत होता. गजालाला या माहितीच्या बदल्यामध्ये 30,000 रुपये मिळाले होते. ही रक्कम तिला मार्च महिन्यामध्ये UPI द्वारे मिळाली होती. त्यातली काही रक्कम इतरांना पाठवायला दानिशनं तिला सांगितलं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजाला आणि दानिश यांची एप्रिलमध्ये पुन्हा एकदा भेट झाली होती. त्यावेळीही तिनं भारतीय सैन्याच्या हालचालींबाबतची गोपनीय माहिती दानिशला दिली होती. गजाला भारतीय सैन्याच्या ट्रकच्या हालचाली, सैन्याचे लष्करी तळ आणि इतर संवेदनशील क्षेत्रांची माहिती दानिशला शेअर करत होती, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेल्या सातव्या आरोपीचं नाव आहे यामीन मोहम्मद. पंजाब पोलिसांनी यामीनला 9 मेला अटक केली. तो गजालाप्रमाणेच मालेरकोटलाचा रहिवासी आहे. त्यानंच गजालाला दानिशकडून पैसे मिळवून देण्यासाठी मदत केली होती. यामीनचे पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेशी जुने संबंध असल्याचं म्हटलं जातंय. तो यापूर्वी 2018 आणि 2022 मध्ये पाकिस्तानमध्ये गेला होता. गजालाच्या चौकशी दरम्यान तिनं यामीनबाबत माहिती दिली. यामीन दानिशकडून पैसे घेऊन UPI मार्फत ती देशातल्या वेगवेगळ्या राज्यांमधल्या हेरांना पाठवायचा. त्यानं पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशमधल्या अनेक लोकांना UPI द्वारे पैसे ट्रान्सफर केले होते. हे लोक त्याला त्या त्या राज्यातल्या भारतीय सैन्याच्या कारवाया आणि त्यांच्या ठिकाणांबद्दल माहिती शेअर करत होते. ही माहिती तो दानिशपर्यंत पोहोचवायचा, अशी माहिती आता तपासामध्ये समोर आली आहे. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये अटक झालेला पुढचा आरोपी आहे मोहम्मद मुर्तजा अली. 31 वर्षीय मुर्तजा मूळचा बिहारचा. तो सध्या पंजाबच्या जालंधर इथं राहतोय. गुजरात ATSनं त्याला 16 मेला जालंधर इथून अटक केली. भारत पाकिस्तान तणावाच्या दरम्यान मुर्तजानं एक खास ॲप तयार केलं होतं. या ॲपद्वारे तो भारतीय न्यूज चॅनल्सवर दिली जात असलेली माहिती आणि देशातल्या अंतर्गत परिस्थितीबद्दलच्या बातम्या पाकिस्तानला पाठवायचा. या बदल्यामध्ये त्याला पाकिस्तानकडून भरपूर पैसे मिळत होते. त्याच्याकडून 4 मोबाईल फोन आणि 3 सिम कार्ड जप्त करण्यात आले आहेत. तसंच भारत पाकिस्तान संघर्षाशी संबंधित अनेक संशयास्पद व्हिडिओ, बातम्यांच्या लिंक्स आणि फोन नंबर त्याच्याकडे सापडले आहेत. त्याच्या बँक अकाउंटमध्ये एका महिन्यात तब्बल 40 लाख रुपये आले होते. त्यामुळं तो संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. मुर्तजा हा त्याच्या टेक्निकल ॲबिलिटीमुळे दहशतवादी नेटवर्कशी जोडला गेला होता. हे काम फारसं कुणाला जमत नसल्यामुळं या बदल्यामध्ये त्याला मोठी रक्कम दिली जात होती. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुर्तजा अलीनं अलीकडेच एक प्लॉट खरेदी केला होता, त्यावर तो तब्बल 1.5 कोटी रुपये खर्च करून एक आलिशान घर बांधत होता. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलेला 9वा आरोपी आहे हरकिरत सिंग. हरकिरत हा हरियाणा शीख गुरुद्वारा व्यवस्थापन समितीचा सुपरवायझर आहे. हिसार STFनं त्याला कुरुक्षेत्रात पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या संशयावरून 17 मेला ताब्यात घेतलं होतं. त्याची तब्बल 24 तास चौकशी झाली. त्यानंतर त्याला सोडून देण्यात आलं. हरकिरत सिंग गेल्या वर्षी पाकिस्तानी हाय कमिशननं आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला होता. याच कार्यक्रमामध्ये youtuber jyoti malhotra सुद्धा होती. या कार्यक्रमात हरकिरत सिंगनं पाकिस्तानी दूतावासातील अधिकारी दानिशला भेटवस्तू दिली होती. हरकिरतनं दानिश सोबत एक फोटोही काढला होता. हरकिरत सिंग कुरुक्षेत्रातून पाकिस्तानला जाणाऱ्या लोकांसाठी व्हिसा मिळवून देण्याचं काम बघतो. हेरगिरीच्या प्रकरणामध्ये पंजाब पोलिसांनी अमृतसर इथून पलक शेर मसीह आणि सूरज मसीह या दोघांनाही अटक केली आहे. त्यांच्यावरती अमृतसरमधल्या सैन्याच्या छावणी क्षेत्राची आणि हवाई तळांची संवेदनशील माहिती आणि फोटोज पाकिस्तानी गुप्तचर संस्थांना लीक केल्याचे आरोप आहे. या दोघांनाही 4 मेला अटक करण्यात आली. हे दोघं हरप्रीत नावाच्या व्यक्तीमार्फत ISIच्या संपर्कात आले होते. पोलीस सध्या हरप्रीतचा शोध घेत आहेत. हेरगिरीच्या आरोपांखाली youtuber jyoti malhotraला अटक झाल्यानंतर देशभरातले अनेक गुप्तहेर सुरक्षा यंत्रणांच्या रडारवरती आले आहेत. त्यामुळं हे पाकिस्तानी गुप्तहेरांचं मोठं रॅकेट असल्याचं समोर आलंय. आता यामध्ये आणखी किती जणांना अटक केली जाते, त्यांच्याकडून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.